हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत शुक्रवारी रात्री आणि आज सकाळी पावसानं हजेरी लावली. आज दिवसभर थोडा वेळ ऊन आणि बराच काळ ढगाळ हवामान असं वातावरण होतं. सायंकाळी चार नंतर पुन्हा अंधारून आलं आणि Kolhapur जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पाऊस झाला. यंदा दिवाळीतही पावसानं पाठ सोडली नव्हती. आता डिसेंबर महिन्यातही पाऊस पडतोय. त्यामुळं यंदा पावसाळा काही संपत नाही अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. दरम्यान फेंगल चक्रीवादळ त्यानंतर झालेल्या ढगाळ हवामानामुळे थंडी गायब झाली. ऐन डिसेंबर महिन्यातही पंखा आणि एसी सुरू ठेवावा लागतोय. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. हा अंदाज बरोबर ठरवत यावर्षी पावसानं सुट्टी घेतलेली नाही. अगदी दिवाळीपर्यंत जोरदार पाऊस कोसळला. त्यानंतर पंचवीस नोव्हेंबरपासून हवा कोरडी होऊन तापमानाचा पारा घसरू लागला. गुलाबी थंडी सुरू झाली आणि बंगालच्या उपसागरातून फेंगल चक्रीवादळ आलं. त्यामुळं थंडी पळाली आणि ढगाळ हवामान निर्माण झालं. गेले दोन दिवस Kolhapur सह पंचाहत्तर टक्के राज्यात ढगाळ हवा आहे. शुक्रवारी रात्री आणि आज पहाटे Kolhapur आत पावसाच्या सरी कोसळल्या. सुदैवानं पिकांची कापणी झाली आहे, तर पुढील हंगामातील रब्बी पिकांसाठी हा पाऊस उपयुक्त आहे. पण ऐन हिवाळ्यात थंडी गायब आणि पावसाची हजेरी यामुळं नागरिकांच्या आजारपणात वाढ होतीये. गेले दोन दिवस Kolhapur आतील तापमानाचा पारा पुन्हा सत्तावीस ते तीस अंशांपर्यंत जातोय. त्यामुळं दिवसा पंखा किंवा एसी लावण्याची वेळ येतेय. आज सायंकाळी चार नंतर सुद्धा अंधारून आलं आणि कोणत्याही क्षणी पाऊस सुरू होईल असं वातावरण निर्माण झालं. सायंकाळी सहा नंतर जिल्ह्याच्या काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला.